नमस्कार मित्रांनो, तर आता मस्त की निघूया चला आंब्याना आंबाना खाली नदीवर. मित्रांनो, आता आपण निघालो मस्त नदीकडे. मी, मंथन, अनिश, नानू आणि बबन काका. मित्रांनो, जाताना मस्त की आमचा हा कालवा आहे बघा, भारी वातावरण हिरवगार. पण आता ऊन तर लागतं. आता वाजले सव्वा अकरा, पावणे बारा तरी झाले असतील मित्रांनो. मित्रांनो, खाली आलो एका झाडाखाली मस्त की जरा शांत शांत. मित्रांनो, फायनली आपण त्या पहिल्या आंब्यावरती आलो. तर काका म्हणाले पुढच्या आंब्यावर पहिले जाऊया. तर मस्त की जाता जाताना दोन आंबे खाली पडलेले बघतो, तो पिकायला नाही तर तर एका माकडाने खाल्लेलं होतं. आंब्याने मस्त कॅचेस खेळत होती. तर असं मी फटफट फटफट आंब्यावरती चढायला गेलो, पण मुंग्याला होता. वरती गेलो तर वरनं सुरुवात केली आंबा टाकायची, ह्याने कॅचच सोडत होती. तर मित्रांनो, आता मस्त की हातपाय धुवायला आलो नदीवर, मी आणि अनिश आणि मंथन. सो मित्रांनो, आंबा तर घेतलाच, बाकीचे तिकडे आहे आंबा. आंबा हातपाय झाल्यानंतर हे दोघं मस्त बसले. नंतर काका मस्त मला टाकेल आंबा पडलाय.
तर अनेक पण खांद्यावर घेतलाय काकाने आंबा घेत आता. का किती आंबा झाले? आंबा दोनशे आंबा आले. दोनशे मित्रांनो आंबा. मस्त की एकटा जरी चाललो खालून हे कॅची पकडू दे.
आता चाललो घरी. आता वाजलेत अडीच तर वाजले ना का? दीड वाजले मित्रांनो. ऊन त्या खतरनाक.
चला आता जाऊया मस्त कामावरती. पुढे आपण बघितलं मस्त थोडा हात वगैरे धुया. हे एवढं आहे, एवढा त्याला हे गोणीत.
मस्त आता घरी आलो. हा आंबा काढतोय हा. मित्रांनो, आलो बरोबर अडीच वाजता.
जर तुम्हाला आवडलं तर एवढं काढले.
व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
कोकणची माणसं जशी आंब्याची फोड.